हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. ही बायडा त्या काय म्हणते बघा, म्हणते माझ्या बरोबर सारखी रडत पडत जाऊ नको. म्हणते मला माझ्या आईची आठवण येते, मग ती मला रडू लागते, कसं काय करायचं? म्हणते तुझं तीच माझं आहे ग. तिला तिच्या आईची आठवण येते भाऊ बहिणीनं. तिची आई पण तिला सोडून गेली. आणि ती म्हणते माणसाच्या जन्मात काय खरं नाही, मी हाय जिती तवर पोरींची लग्न करून घे, मला बघायचं ती तुझ्या पोरींची लग्न. आता काय सांगा, आता तिला काय बोलू, हा काय म्हणू आता मी बायडा त्याला?
हा मुस्कट.
ती म्हणते की पोरींची लग्न करून घे, मीच नवरदेव हुडकून आणते पोरींला, माझ्या डोळ्यासमोर माझे पोरींची लग्न केली पाहिजेत तो. आता असं म्हणल्यावर कसं काय करायचं भावा बहिणीनं सांगा बरं. आणि म्हणते मी आता आहे ना उद्यापासून तर तुझ्यापाशी जेवा येऊन बसत जाईन, भाकर खाचेल माझ्या नादा वादाने, जेवत नाही म्हणते, जेवण करत नाही ना. <laughs> 2-2 3-3 वाजेपर्यंत मी जेवत नाही म्हणते की अन्न पाणी नाही खाल्ल्यावर गळून जाशील. आता भूक लागल्यावर तर तिला म्हणलं मी खात असते बायडा त्या. कशी बघते आहे का माझ्याकडं?
मग काय म्हणू तुला?
हा
काय म्हणू, तुझ मला उठून लावते तू.
मी कशाला उठवून लावते बायडा त्या तुला? नाही लावत बाया उठवून, बस माझ्यापाशी, माझा नवरा येऊस तर.
ते म्हणे सगळी पडी माझी बस.
हा
ते म्हणे सगळी पडी माझ्या अर्थ.
मग आता काय करते म्हणा तुझ्या बायकोला सोबत? हम्म बसती येऊन म्हणा.
आज येईन काय?
हा येते ना. काय?
उद्या सुट्टी असेल.
काल गेल तर कामावर, तिकडून आलं की डबा बांधला आणि गेलं कामावर निघून. आज येते घरी.
नाही ना, उद्या दोन चार करावं लागेल पहिले आणि
मला म्हणती साखर आणि बुकणी आणून देती, माझा चहा पी आता तू, सुखदुःख झालंय म्हणती तुला. तर म्हणलं बायडा त्या नको म्हणलं टेन्शन घेऊ, म्हणलं नको आणू साखर बुकणी, तू बोलली ह्यातच समाधान आहे म्हणलं, येऊन बसलं बोललं ह्यातच समाधान आहे, बाकी काय कोणाकोणा अपेक्षा?
नाही बा, काय नाही समजा.
हम्म काय येतंय संग? पोरींनी केल्या भावा बहिणींना चपात्या, करतील काहीतरी कालवण. मी तर जम्पर शिवावं म्हणलं होतं, पण मिशनीव पण बसू वाटेना.
आता कशाला सांगायचं बाई?
चित्तच लागाना बायडा, त्या ध्यानच लागना, मन ध्यान लागना.
अगं लई बेकारी, माझं घर उघडं राहायची, माझ्याकडून ध्यान नसायला. माझी लई बेकारी, माझ्या किती कुलपण केली हरवल्या गांची. तो सांगल्या कुलपण केली.
चिता घेती, चिता घेती पडतंय माणूस.
किती हरवलं. हेच का समजू म्हणला बाई, आणायचं नको आणायचा कुलप, कटाळून गेला.
आता हो का मी आहे ना बसली इथं खात्यावर भावा बहिणीनं. बायडा आती आली माझ्यापाशी बसायला. बसलोय आम्ही दोघी आपल्या गप्पा छप्पा हानीत. काय करता, म्हाताऱ्या माणसाबरोबर गप्पा छप्पा हाणलेलं चांगलं असतं. तिच्या तरुणपणाचं सांगती आता, म्हणती तरुणपणात अशी होती, तरुणपणात तशी होती, आता आहे ना काय नाही, कचरा झाला म्हणती आता. आता काय होत नाही. आता तिला म्हणलं वयाच्या मानाने काय होतं का माणसाला? तरण्या माणसाला व्हाय ना ते, आता तू तर वय झालं म्हणलं तुझं, काय व्हायचंय तुला तर. हम्म. दाजी येतील तुमचं बाजार ही घेऊन येतील घरात खायला प्यायला. भाजीपाला संपला होता, पोरींला कालवण नव्हतं काय नव्हतं. सकाळी डाळीचं केलं तर पोरीने कालवण.
मोर संग्रातीच केला.
हो.
ते चालतेच गोड लागले. मी ठुलत्या बाया वाळून ग गेल्या जातात गुताचे फेकून.
हम्म. कांद्याची पात आणखी.
आता कांद्याचे पाच इकडे नाही जायचे बाबा, इकडे वरती गेली जाईन बाय.
हा.
मला मस्त कांद्याचे पाच आणू वाटते.
कांद्याची पात आणखी कांद्याची.
उद्या दुपार जाईन गेली पुन्हा.
बाजरीच्या भाकरीवर गोड लागते खायला.
उद्या दुपार जाईन.
डाळ ही टाकून. हम्म. आण खायला आपल्याला होय. जास्त कमी आणायची. कांद्याच्या पात भाजी, कांद्याच्या पातीची भाजी चांगली लागते खायला. कितीतरी खाऊ वाटते है का नाही?
उद्या जाईन आला.
नवऱ्याची वाट बघते, नवरा अजून येईना बघ. कवाशिक येतोय काय नाही. येतोय गाडीचा आवाज, मग आल्यात का काय कोणास
म्हणजे सुना ते मला म्हणजे माझं कांदा करा म्हणजे काय मला नाही करायचं.
तरी आता उन्हाळ्यामुळं दिवस मोठा झालाय बायडा ते. हम्म.
हा. रात बारीक झाली.
रात झाली बारकी आणि दिवस झालाय मोठा. येतोय गाडीचा आवाज. पिलीचा पप्पा आलाय काय ग बायडाचा?
मग तुला आला तुझी गाडी.
हा.
गाडी ती तुझ्या.
नवरा आला.
मग तुझी लाईट ओळखली.
हा, जीवा जीवा आला. नवरा असल्यावर आपलं बरं वाटतं जरा, म्हणजे सोबत असं असं वाटतं का असं ह्या टाइम.
हम्म हम्म. रात्री जी झोपली ती उठलीच नाही बाय पूर्ण.
मी तरी कुठं उठले तर.
मी 2 रोज जागीच राहील ना पुरीसाठी.
असं ना.
हम्म. ती तिकडं इकडं समोर मीच.
मी बी झोपली बायडा त्या, तुला सांगते गणगण टेन्शन. मग मला झोप येत नाही अगं रात्रात पण.
अगं सकाळचं उठा ना, म्हणलं इथं दुखत आहे काय करणार कसं नाही उठ.
राती राती जी झोपली ना, राती झोपली लवकर झोपली मी राती.
आज असंच आहे माणसाचं.
हम्म.
आज असं माणसाचंच आहे.
हम्म.
गिझरला पाणी लावलं.
आप्यो, गिझरला पाणी लाव.
पोरी.
काय नाही पाहिजे त्याच्यात?
भाजीपाला आणलाय. काय करणार तुला?
बरं आणला बाई कारण लागत.
वाळल्या बी भेंड्या आहेत का काय तर?
वळ्याने.
नाही दे भाऊ.
मग सरपुटलेल्या दिसतंय मला. आता मी तर पाणी बी सांगितलं नाही नवऱ्याला, तरी मला पाणी आणून दिलं बघा.
आणलं बाबा.
आहे का बघा भावा बहिणीनं.
त्याला मावळं नव्हती दिसत, बायको दिसली.
तू पी पाणी.
ती गेली मावळं कुचकात.
काय?
का ऐका, कामावणी आल्या तर आणि मी पाणी बी मागितलं नाही आणि मला पाणी आणून दिलंय. म्हणजे किती नवरा काळजी करतो माझी बघा.
काय करू मम्मी?
काय कर पिया करते काल भाकर.
मग आता तुम्ही शेकी मिळत बाई काळजी कराय.
अगं जरा नवरा असला जवळ म्हणजे लय मोठा आधार असल्यावाने वाटतो बायडा त्या.
हम्म.
हा
बरं, हे ठेवू का मग कांदा ते तिकडेच काढ भाऊ.
हा काढा.
हा.
हो हो. जीवाला म्हणजे किती दुःख काय असलं तरी माणूस.
10-12 कांदा दे का मला मग?
हा.
10-12 कांदा.
तिला द्या.
आमचं कांदा निघतो, मी देईन ना तुला. आमचं कांदा निघाला.
तुझं कांदा काय नाही घरी नाही, नाही तर देऊ बी नको.
नाही, तो कुठे शेतकरी आहे बाबा, मी तर कुठे शेतकरी आहे.
तुझं कांदा निघाल्यावर पोत भरून दे.
अरे आता बाबा कसं आहे, घरी लागतात कांदे.
हम्म.
पोत भरून दे तुझं निघाल्यावर कांदा. बघा कांद्याची मालकीण आहे.
हम्म, बजार बाबा, बाजार आता कवर जाशील मला.
हा.
बाजार गाडी. हम्म.
लय गरमत रे सजू.
आता उन्हाळ्याचा दिवस आहे, गरम नाही तर काय होईल?
घरात तर बाबा लय गरम.
संध्याकाळचं वाफा टाकतं का?
हे त्या पात्र पत्र वापस आले.
फॅन आणायचा की एखादा तुला हवा घ्यायला.
फॅनच गरम हवा टाकीन.
पेरच्याला लावून झोपायचं. अगं लय भारी हवा लागल, लय निवांत झोपते. तुला बी बीपीचा त्रास आहे ना?
मला जमत नाही, वारं सुटलं ना मग बरोबर पडतं, नाही सुटलं घाम फुटतो, मग कसं तरी पोटात.
हम्म. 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 दबाव आल्यावानी.
हम्म.
म्हणूनच म्हणते एखादा पंखा घे, पंखा पायथ्याला लावायचा आणि झोपायचं हवा घेत आपलं.
हाय आम्हाला बारका पंखा सांग काय पोराला आणायचं.
हम्म.
हे एवढा एवढा आहे बारीक.
हा, बस झाला तुझ्या पुरतं. कुठं गावाला हवा द्यायची का?
आता नाही बाई, घरात दोन्ही घरात दोन पंख, आपल्याला नाही ना.
आणायचं मग. मला बी आणायचा एक आपला पोरच्याला ह्याला कवा झोपल्यावर ते टेबल फॅन हवा घ्यायला.
हम्म.
पोरचेला ह्याला असलं ना, लावला ना हवा चांगली लाग.
मला आज पुन्हा बसायचं नव्हतं आता, मला मिरची कुटायची होती.
हम्म. हम्म.
आणि आता
अगं डांक्यावर कुठून आणायची, कुठं अपदत बसते घरी. हा.
नाही उलशी कुठली ना म्हणजे बंद बंद झाली 2-3 महिने.
हम्म. डांक्यावर कुटायची असते. दनाक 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 बसते घरी कुठं. काय करते कालवण?
काय करू?
खरं काहीतरी खायचं, काहीतरी पोटाला होय बायला.
बर टाक, बर टाकायचं.
भर टाकायची. आता वालाच्या शेंगा उद्याच नीट करायच्या, आता कशाच.
नको आज आळा आहे मळा अशा.
दिसत नाही.
मी पुन्हा दिसणार कमी पडली का?
हम्म.
मी बी दिसणार कमी पडली का?
आता वय झालं बायडा त्या.
होय नाही पुन्हा काय काय जुंक्याचं काय ते
हम्म.
माशी बसते पण बराला गुळमुळ करून एकट्याशी विचार.
ए इकडे ये. बघ की कशी उड्या मारते बघ पोरगी. आले.
बा बहीण आम्ही ना शेजार रोज राहतो आणि त्यांच्या छोकरीला म्हणलं बाय कुत्रं नसतं मला गुरखच आहे. म्हणले लय दिसेल तू आमच्या दारात आले मला गुरखच आहे. आणि रोज आम्ही एकमेकाच्या ताटात ताट देऊन जेवतो.
हा.
अशी त्यांची छोकरी बोलली मला.
<laughs> आमची छोकरी आहे. आमची छोकरी म्हणली की तू लय दिवसातून आली दारात म्हणून गुरकुतोय टोम्या.
बघा आमची छोकरी. कोणची छोकरी, बारकी का मोठी?
बारकी बारकी छोकरी.
सगळ्यात शेवटची छोकरी बाई.
हा.
छोकरी.
मी त्या कोंबडीसाठी अंड्याला हिंडली, पण कोणी अंडी नाही दिली अगं. म्हणलं पूनमच्या नावाची बसवी, पण अंडीच नाही दिली कोणी. खुडकं मोडच नाही.
असं ना? जाऊन दे.
काय पाऊस पडला, खुडूक झाले बस.
हम्म.
मम्मी, अभ्यास झाला.
आणि तो तो अंडा केवढा आणते?
आता अंड कवा आणलंय मी?
इकडं हाण म्हणलं, मला अंडे मला 10 रुपये तेवढं किती काय माहिती.
अयो, 10 रुपयाला. अरे म्हणाव खेड्यात आहे, सिटीत नाही.
हा, म्हणलं मी पूनम घेते ना.
मी कशाची आता अंडी आणते ग?
अरे एक पाळ पाळ.
हा.
एक पत पाळ म्हणलं म्हातारीची.
असं ना? मी तिला काकडे आवडायचे, मी काकडे पाळते, काकडे.
मी हा, काकडी माझ्या आईच्या मी चे पित होती ना, दूध मी 12 महिने विचारलं.
काकड्या लई खायची ती. हम्म? असं.
हा, आमच्या आप्पाला, आमच्या आप्पाने काय पत पाळायची, ह्याची कशाची पत पाळली, तात्याने एक पत पाळली आणि बाणीने पाळली.
तिला काकडी लय आवडायची, मी काकडी नाही खायची. आहे का नाही? किती खायचे काकड्या?
टमाटर पण लय खायची.
हाय.
सांग, काकडी ना आणायची नाही, खायचीच.
हम्म. हम्म.
पूर्ण आण नका, पण तू खाऊ नको.
बर.
दे दे ही पाळ.
हम्म.
काकडी, भजे, टमाटे.
आणि तिला काय आवडत हां.
ती एक एक पाळत्यात वाटतं. एक एकच पाळत्यात ना?
हां, आणि टमाटा आहे ना, तुझ्या बहिणीला सांगायचं ती खाऊ नको.
हम्म.
पाळा अगं, 12 महिने वर्ष होस.
ती तिच्या मनाने पाळ.
अगं कोण येते, कोण बघते का, त्यांनी पाळलं का नाही पाळलं काय बघा आले का आपल्याला?
हम्म.
पण आपण पाळ.
हम्म, बर.
आणि काय आवडत होतं तेवढं पाळायचं ना.
काकडे नाही खायची मी काकडे. बसले पोरी, पोरीन बरं बसली. शिवाय.
एवढं पाळतो.
बर बर, पाळते की.
तिला वांग लय आवडायचं, ती पण भरलेलं.
भरलेलं वांग.
हा, तिने एकदा ट्रिक सांगितलेली मला कशी बनवायची.
असं.
हा, तवा नव्हतं मटण केलं आपण.
हं.
तवा आहे ना.
हा, ते तिला केलेलं वय.
हा.
बर चला भावा बहिणींनो, आल्या तुमचं दाजी बी घरी बसली पोरीन बरोबर. बाहेर आत्या बी बसली हाय, मारते गप्पा.
हम्म.
बाहेर आत्या पण.